नाशिक शहरात दिवसेंदिवस गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ होत आहे. आता पूर्व वैमनस्यातून मामाला मारण्यासाठी आलेल्या दहा जणांनी भाच्यालाच संपवल्याची धक्कादायक घटना नाशिकमध्ये उघडकीस आली आहे. दरम्यान व्हिडिओ पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत अधिक माहिती अशी की नाशिकच्या कालिका मंदिरामागे असलेल्या सहवास नगरमध्ये दहा जणांच्या टोळक्याने एका वीस वर्षीय युवकाची धारदार शस्त्राने वार केले. शुक्रवारी रात्री ही घटना घडली. या घटनेत पियुष भीमाशंकर जाधव हा गंभीर जखमी झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी मुंबई नाका पोलिसांनी दहा संशयित आरोपींविरोधात खुनाचा गुन्हा दाखल केलाय. त्यातील साहिल कृष्णा वांगडे, नितीन शंकर दळवी, निलेश नायर आणि ऋषिकेश जोरवेकर या चौघांना अटक करण्यात आली आहे. इतरांच्या शोधासाठी पथके रवाना करण्यात आली आहेत. विशेष म्हणजे पोलिसांनी आरोपीची चौकशी सुरू करताच मयत पियुषचा मामा यादव धर्मा लहांगे यास पूर्व वैमनस्यातून मारण्यासाठी हे सर्व हल्लेखोर गेले होते. मात्र मामा न दिसल्याने त्यांनी भाच्याचा खून केल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. नाशिकमधील वाढती गुन्हेगारी रोखणं हे नाशिक पोलिसांसमोर मोठं आवाहन आहे.